हॅलो, मी स्मिता तुमचे सगळ्यांचे स्वागत स्वागत करते. आपण थंबनेल पाहिलाच असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शननी मी माझं घर कसं बनवलं किंवा तयार केलं, माझी इच्छा कशी पूर्ण झाली. तर बघा, आपल्या मनामध्ये इच्छा पहिल्यांदा जागृत व्हायला पाहिजे. जे आपल्याला पाहिजे त्याबाबत आपण विचार करायला पाहिजे. लॉ ऑफ अट्रॅक्शनची पहिली सुरुवात इथूनच होते, कारण कोणती गोष्ट पहिले मनामध्ये उतरत असते आणि नंतरच ती बाह्य रूप घेत असते. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार येतो एखादा, तर त्या गोष्टीला सत्यात उतरवण्यासाठी आपण प्रथम मनामध्ये विचार करतो की ही मला गोष्ट पाहिजे आणि ही माझ्याकडून झाली पाहिजे. आणि मग मनात उतरवल्यानंतर मग आपण त्या गोष्टी बाहेरच्या जगामध्ये करत असतो. समजा मला घर बांधायचं आहे, तर मी काहीतरी आराखडा करेल की मला असं असं घर पाहिजे आणि त्याचं मी प्लॅनिंग करेल, त्याच्या संदर्भात मी विचार करेल आणि मग ती गोष्ट बाहेर होत असते. म्हणजे कोणती गोष्ट अगोदर मनामध्ये तयार होत असते आणि नंतर ती बाह्य रूप घेत असते. म्हणूनच याचाच आपल्याला वापर करून आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करता येतात. उदाहरणार्थ, आपलं लग्न जमत नसेल, आपल्याला चांगला जॉब पाहिजे असेल, आपल्याला घर पाहिजे असेल, आपल्याला आपलं कर्ज असेल तर ते फेडायचं असेल, तर कोणतीही गोष्ट असो, लॉ ऑफ अट्रॅक्शनने आपण ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरू शकतो. मग याचा वापर कसा करायचा, या संदर्भात मी कसा वापर केला, माझे स्वप्न मी कसे पूर्ण केले, हा सगळा पूर्ण व्हिडिओ मी त्याच्या संदर्भात देत आहे. मी कोणत्या पुस्तकाचा वापर केला. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असेल आणि व्हिडिओवर तुम्ही या नवीन असाल तर नक्कीच लवकर सबस्क्राईब करा. आणि चला तर बघूया आपण मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर कसा केला. तर बघा, मला माझं स- घर पाहिजे होतं. माझं एक होतं ऑलरेडी, पण मला ते काही आवडत नव्हतं. मला शास्त्राच्या नियमामध्ये पाहिजे होतं आणि मला माझ्या इच्छेप्रमाणे घर पाहिजे होतं. तर मग मी अगोदर मनामध्ये विचार केला की मी सिक्रेट हे पुस्तक वाचलेलं होतं. सिक्रेटमध्ये दिलेलं आहे की तुम्ही जसे विचार करतात तशाच वस्तू सत्य परिस्थितीमध्ये युनिवर्स आपल्याला देत असतं. मग तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार का करत नाही? पॉझिटिव्ह विचार केल्याने आपल्याला त्या गोष्टी पॉझिटिव्हली आपल्या युनिवर्सकडे जातात आणि परत आपल्याला तशाच मिळत असतात. मग मी विचार केला, मी ते सिक्रेट पुस्तक वाचलेलं होतं, त्याच्यामध्ये दिलेलं होतं की तुम्ही जसं विचार करणार तसंच तुमच्या आयुष्यात घटना घडणार किंवा गोष्टी व्यक्ती येणार. मग मी म्हटलं आपण आता आपण प्रयोग करून बघूया, कारण मी थोडंसं आपली चिकित्सक वृत्ती असते, चिकित्सक बुद्धी असल्यामुळे मी तो लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरण्यासाठी तयार झाले. मग त्याची पहिली प्र मेथड होती की आपण पहिले मनामध्ये विचार करायचा, पॉझिटिव्ह विचार केल्यानंतर आपण तो सारखं तेच तेच डोक्यामध्ये ठेवायचं. त्या त्याच्यानंतर आपण ते लिहून काढायचं की मला काय पाहिजे, आपल्याकडे क्लिअरिटी पाहिजे, आपल्याला काय पाहिजे, किती दिवसात पाहिजे, कसं पाहिजे, या संदर्भात जर क्लिअरिटी असेल तर आपल्याला त्या गोष्टी मिळायला अगदी सोपं जातं. मग मी काय केलं, मला पाहिजे होतं ते घराचं मी स्केच करायची की मला असं असं पाहिजे, मला इकडे टॉयलेट, इकडे किचन, इकडे देवघर, असं सगळ्या गोष्टी मी कागदावर ड्रॉ करायचे. खूप दिवस मी ते कागदावर ड्रॉ केलं. त्याच्यानंतर मी लिहायला सुरुवात केली की माझं खूप सुंदर घर झालं आहे, माझं घरात आल्यानंतर मला खूप फ्रेश वाटतं, माझं घर सगळ्यांना खूप आवडतं, कोणी पण आलं की माझ्या घराला घराची खूप प्रशंसा करतात, माझ्या घरातलं फर्निचर खूप छान आहे, खूप सुंदर असे वाईब्स मला माझ्या घरातून मिळत आहे. अशा गोष्टी मी लिहायला सुरुवात केल्या आणि लिहिल्या लिहायला सुरुवात केल्यानंतर माझी खरंच सांगते मी माझी जागा झाली. जागा झाल्यानंतर अगदी पाच सहा महिन्यामध्ये माझं घर उभं राहिलं आणि मला पाहिजे तसं मी त्या गोष्टी मला घरामध्ये मी करून घेतल्या. तर तुम्हाला मी फोटो लावलेलेच आहे मी माझ्या थंबनेलला, त्याचप्रमाणे घरामध्ये तुम्हाला आता व्हिडिओ पण घरा घरातूनच त्याच घरातून काढते. या गोष्टी तुमच्या लक्षात आला असेल तर मग बघा, तर त्याचा वापर कसा करायचा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करताना आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आपल्याला जे पाहिजे त्याच्याबद्दल आपल्याला क्लिअरिटी पाहिजे आणि त्या गोष्टी किती दिवसात मिळणार आहे याचा आपण अगोदरच विचार केला पाहिजे आणि त्याच दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. आता मी घर बनवताना मला अगोदर मी वहीवर लिहिलं की खूप वेळेस माझं वास्तुशास्त्रानुसार माझा खूप छान बंगला झाला आहे, त्यामध्ये खूप सुंदर फर्निचर आहे. म्हणजे असे दोन ते तीन वाक्य मी दररोज लिहायचे, दररोज दहा दहा वेळेस मी ती लिहित होते. आणि नंतर आपोआप सहा सात महिन्याचा कालावधी गेल्यानंतर आपोआप त्या गोष्टी हळूहळू माझ्या आयुष्यात घ्या या यायला लागल्या. अगोदर माझा प्लॉट झाला, नंतर मग घराच्या बांधकामासाठी सुद्धा मला चांगले पैसे माझ्याकडे येत गेले आणि बंगला माझा माझ्या पद्धतीने तयार झाला, अगदी फर्निचरसहित मला जसं पाहिजे होतं तसं माझ्या ज्या ऐपतीत होतं त्या गोष्टीच मी फक्त व्हिज्युअलाइज करायचे. मी ती लिहिल्यानंतर सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ लिहिण्यासाठी ठेवलेली होती. एकतर तुम्ही सकाळी ठेवा, नाही तर संध्याकाळी तुम्ही तुम्हाला जी विश असेल ती वर्तमान काळात आपल्याला लिहायची. वाक्य हे वर्तमान काळात पाहिजे. समजा तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर मला खूप छान नोकरी मिळाली अमुक अमुक कंपनीमध्ये, एवढ्या एवढ्या पगाराची मला नोकरी मिळाली आहे, मी खूप आभारी आहे आभारी आहे, असं जर तुम्हाला लिहि तुम्ही लिहिलं तर तुम्हाला त्या गोष्टी सत्यात उतरताना तुम्ही बघाल. हे स्वतः मी अनुभव घेतलेला आहे, तुम्ही पण अनुभव घेऊन बघा, खूप छान असा अनुभव येतो. आणि ह्या गोष्टी आता समजा वर्तमान काळात वाक्य लिहायचं हे तर पक्क, त्याच्यानंतर आपण त्या कधी लिहायच्या, सबकॉन्शियस माइंड आपलं कधी जागृत होतं. सबकॉन्शियस माइंड आपलं एकतर सकाळी सकाळी उठल्यानंतर आणि न झोपेच्या अगोदर आपलं ते जागृत राहतं. झोपेची थोडीशी तंद्री असते, झोप पूर्ण नसते पण थोडीशी तंद्रीमध्ये त्यावेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड जागृत असतो. त्यावेळेसही आपण जे वाक्य लिहिलेले त्याचं मनामध्ये सारखं सारखं रिपिटेशन केल्यानंतर त्या गोष्टी सत्यात व्हायला खूप मदत होत असते. त्यामुळे आपण त्या गोष्टी नक्की करून बघाव्या. लिहिण्याबरोबरच आपण व्हिज्युअलाइज पण करून बघावं. एखादा जॉब तुम्हाला तुमचा ड्रीम जॉब असेल, एखाद्या कंपनीत असेल, ती कंपनी व्हिज्युअलाइज करा. किंवा कोणतीही गोष्ट तुम्हाला तुमचा बंगला पाहिजे असेल, तुम्हाला कसा पाहिजे, अगदी वावरताना आपण तिथं वावरतोय, आपण तिकडे आनंद करतोय, पार्टी साजरी करतोय, पाहुणे येत आहे, खूप ग्रीटिंग देत आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही जर व्हिज्युअलाइज केल्या तर व्हिज्युअलायझेशन व्हिज्युअलायझेशनचा सुद्धा खूप प्रभाव पडतो. लिहिण्याबरोबर आपण सकाळी जर लिहिलं तर त्याचबरोबर पाच एक पाच दहा मिनटं आपण मेडिटेशन करून त्याच्यानंतर आपली जी काही विश असेल ती जर व्हिज्युअलाइज केली तर ती लवकर होण्यासाठी मदत होते, लवकर पूर्ण होण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे मी सुद्धा लिहून माझ्या घराचं स्वप्न पूर्ण केलं. तुमच्या जर काही स्वप्न असतील तर ते तुम्ही पूर्ण करू शकतात. जर असंच तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनवर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करा. तुम्हाला कोणत्या समस्येवर काम करायचं आहे त्याबाबत मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी एक सुंदर पुस्तक आहे सिक्रेट, त्याच पुस्तकाचा मी वापर केला. ते सिक्रेट माझ्या आयुष्यात आलं आणि आयुष्याचं जे काही सिक्रेट आहे ते मला कळालं की आपल्या विचारांवरच आपलं सगळं डिपेंड असतं. आपले विचार जर आपण पॉझिटिव्ह ठेवले, आपण म्हणतो की वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते, त्याच्यामुळे वास्तूमध्ये जर आपण चांगले विचार केले, चांगले बोललो तर आपल्या आयुष्यात चांगल्याच घटना घडतात. आपण वाईट बोललो तर आपल्या आयुष्यात वाईटच घटना घडतात. त्यामुळे बोलताना, विचार करताना बोलायचं तर आपल्याला चांगलंच आहे आणि विचार पण चांगलेच करायचे. निगेटिव्ह विचार येतातच, येत नाही असं नाही, पण त्याला बाजूला थोडंसं सारून आपण पॉझिटिव्हकडे जायचं आहे. म्हणजे आता समजा मला निगेटिव्ह विचार आले, होईल का माझं घर, नाही होईल की नाही, नाही, त्याच वेळेस तुम्ही त्याला कॅन्सल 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 म्हणा त्या विचाराला आणि नंतर लगेच स्वतःच्या मनामध्ये नाही, माझं शंभर टक्के घर होणार, माझं खूप सुंदर होणार, मला नोकरी मिळणार, माझा विवाह होणार, माझं सगळं व्यवस्थित होणार, असं जर तुम्ही विचार केला तर आपल्या मनामध्ये एक उर्मी येते, एक छानशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते. निगेटिव्ह गोष्टी तर येतातच, पण निगेटिव्हमधून पॉझिटिव्ह कसा विचार करायचा हे सिक्रेट हे पुस्तक शिकवतो. तुम्ही एकदा ते सिक्रेट पुस्तक वाचा, खूप छान असे अनुभव आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.